नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या youtube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Miss. Sushma. तर ही आहे माझी मुलगी स्वानंदी, जी मी लेक लेक म्हणते ना, तर ती हीच बरं का. आणि आमची व्हिडिओ आता 1000 सबस्क्रायबरपर्यंत पोचले बरं का. तर असंच त्यांचं प्रेम द्या आणि असंच आम्हाला पुढे द्या. तर आजचा विषय आहे मिनी vlog कसे बनवायचे. तर मिनी vlog मी जेव्हा स्टार्ट केले ना, तेव्हा काहीच views नव्हते बरं का. तर स्टार्टिंगची जर्नी मी तुम्हाला सांगते, शेअर करायची मला वाटतंच. तर पहिल्यांदा मी असेच व्हिडिओ टाकायचे, जसं एक सॉन्ग लावलं आणि मुलीचे व्हिडिओ काढले कुठल्या, आणि जर गार्डनमध्ये गेले किंवा कुठे गेले, मला असे व्हिडिओ काढायची खूप सवय येतो. तर ही अशी व्हिडिओ छोटे छोटे काढायचे आणि सॉंग्स लावून ते अपलोड करायचे. तेव्हा कुठे माहीत होतं youtube आणि YTमध्ये जाऊन त्याचं हे करायचं नाही का. तर असंच टाकले व्हिडिओ. तर नंतर बघितले तर views यायला लागले. जेव्हा जेव्हा कळालं की YouTubeवर आपण पैसेसुद्धा कमावू शकतो आणि आपण सबस्क्रायबर वाढवू शकतो, लोकांपर्यंत आपण व्हिडिओ पोचतात, तर स्टार्टिंगला पण व्हिडिओ करत गेले. आणि नंतर नंतर जेव्हा व्हिडिओज बघितले, youtube जेव्हा आलं तेव्हा कुठे एवढा फोनसुद्धा आपला चांगला नव्हता, आपला साधा फोन होता तेव्हा, अँड्रॉइड होता पण चांगला होता. तेव्हा असं वाटायचं फक्त गाण्यांवर आपण टाकू शकतो. पण नंतर नंतर जसं ट्रेंड आलं मिनी व्लॉगचं, छोटेसे मिनी vlog आपण छोट्याशा व्हिडिओमध्ये आपलं पूर्ण डिटेल बसवायची आहे. तर ते जेव्हा ट्रेंड आलं तेव्हा मलासुद्धा असं वाटलं की आपण हे का टाकावं. नंतर त्याच्यानंतर काही जमलं नाही पटकन मला. नंतर मी ग्रीन स्क्रीनचा ट्रेंड आला. ग्रीन स्क्रीनमध्ये बोलायचं होतं, म्हणजे व्हिडिओ जो आहे तो पुढे शेअर चालू राहतो नाही का, आणि आपण आपला फोटो तिथे ठेवून आपण थोडे काहीतरी रिॲक्शन द्यायचा. तर ते थोडंसं इझी वाटलं. एक दोन व्हिडिओ मी केले पण ते व्हायरल गेले. संध्याकाळचे कधीही व्हिडिओ अपलोड नाही. मला नव्हतं माहिती की आपण वेळसुद्धा त्याची निवडायची असते बरं का. तर हिचा मॅडमचा आमचा आवाज आहे खेळायचा, तुम्ही बघू शकता. असं आज अचानक मी टेरेसवर आली आणि हा व्हिडिओ शूट करते. घरात पण असं पटकन जमत नाही ना शूट करायला, मोठा व्हिडिओ म्हटलं होतं त्या सेटअप वगैरे. तर असं अचानकच सुचलं आणि व्हिडिओ मी अपलोड म्हणजे रेकॉर्ड करते. तर कुठे होतं आपण, तर मी पहिल्यांदाच एवढा वेळ बोलते बरं का स्क्रीनवर. तर तेव्हा स्क्रीनचा ट्रेंड आला आणि मग तिथे मी ग्रीन स्क्रीनवरती रिॲक्शन येत होते. नंतर थोडे एक दोन व्हिडिओ असे व्हायरल झाले, म्हणजे यायला लागले views यायला लागले, सबस्क्रायबर वाढले. तरी पण जसं म्हणजे मला आतून असं वाटायचं की आपण कुणाचं तरी कंटेंट यूज करतो, स्वतःचं असं काहीच नाही. म्हणून नंतर नंतर ते सुद्धा मी बंद केलं.
नंतर मी खूप व्हिडिओज इन मिनी व्लॉग्सचे व्हिडिओज बघायला लागले, vlog कशी बघतात ना, तेव्हासुद्धा पटकन बनवायला स्टार्ट नाही केलं. नंतर नंतर म्हटलं नाही, आपण आपलं स्वतःचं काहीतरी बनवायचं, स्वतःचं कंटेंट हवं आहे, स्वतःचं त्यात हवं आहे, स्वतःचे बोलणं हवं आहे, आवाज हवा आहे. बरं वाटायचं नाही, म्हणजे आपलं स्वतःचं काहीच नाही आहे त्यात. आपण दुसऱ्याचा आवाज किंवा व्हिडिओ यूज करतो आहे आणि तो आपण अपलोड करतो आहे आणि त्याच्यावरूनच रिॲक्शन देतो आहे, तर काहीच नाही, म्हणजे मजा येत नव्हती, स्वतःला समाधान वाटत नव्हतं. तर नंतर मी माझा मिनी व्लॉगची व्हिडिओज असे नाही का बघतो आपण, परत अक्षा किंवा अक्षना किंवा भक्ती चेडे ताई आहेत त्यांची व्हिडिओज बघितले, किंवा आणखी आता ह्या प्राजक्ता ताई आहेत त्यांची व्हिडिओज मी बघायला लागले. परत डिस्की गर्ल आहेत त्यांची व्हिडिओ मिनी vlog बघत होते. तर त्यातून मला थोडंसं असं वाटलं की नाही, यांच्यासारखं सुद्धा आपण करू शकतो का नाही, आपण ट्राय तरी करून बघूया ना, काय होतं ते पुढे आता देवाला. तर मी ते नंतर ट्राय करायला लागले. पण स्टार्टिंगचे व्हिडिओ जेव्हा मी बनवले तेव्हा थोडासा वेळ लागायचा की आवाज कसं द्यायचा, व्हिडिओज म्युझिक कोणतं यूज करायचे किंवा इथे थोडंसं काय कसं यूज करायचं. तर मग म्हटलं आपण पण व्हिडिओ बनवू शकतो मिनी vlog, आपण आवाज तर द्यायचा आहे, काय त्यात आवाज द्यायचा नाही अपलोड करत. तर तेव्हा मला हे सुद्धा माहिती नव्हतं की व्हॉइस ओव्हरसुद्धा आपला क्लिअर करावा लागतो आणि नंतर अपलोड करावा लागतो बघता. तर मी त्यातून केलं, व्हॉइस ओव्हर केलं, आजूबाजूचा आवाज ते सुद्धा माहिती नव्हते की क्लिअर करून, मी तसेच अपलोड करत होते व्हिडिओ. मग तो कधी कधी क्लिअर अनक्लिअर वाटायचा, views काय येत नव्हते, 10, 12, 20, 25, 30 असे येत ते नाही का आपण. पण आपल्याला वाटतं की आपण काहीतरी केलं आहे आणि आपला व्हिडिओ आपण पुढे शेअर करतोय, लोकांना दाखवतोय. पण नंतर पुन्हा व्हिडिओज बघायचे, काहीतरी कमी वाटलं की मी पुन्हा जसे टेक channel आहेत तसं त्यांचा मी व्हिडिओज पण बघायचे, कसे वाढायचे किंवा कसं YTमध्ये कसं आपण हे करायचं, हे सगळं मी बघत होतो. नंतर नंतर पुढे पुढे जसं मी 50 मला वाटतं 30 25-30 व्हिडिओज केले, ते जसं रेकॉर्ड केलं तसंच अपलोड केले बरं का. नंतर मला कळालं की नाही, या ॲपमध्ये आपण जाऊन ते रेकॉर्ड करायचे, नंतर ते आपण ते अनक्लिअर व्हॉईस क्लिअर करायचा आणि मग त्याच्यामध्ये म्युझिक टाकायचं किंवा कुठे काय काय ॲड करायचं, ते असं समजलं. सॉरी, तर आमच्या मॅडमचं असं खेळणं चाललं आहे आणि ती आज शांत बसू देते, कारण घरामध्ये मला एवढी मी शांत बसत नाही आणि व्हॉईससुद्धा असतो आणि आपण एवढा म्हणजे कम्फर्टेबलसुद्धा नसतो, कारण सासू सासरे वगैरे असतात, तर एवढा वेळ बोलायला कॉन्फिडन्ससुद्धा येत नाही. आता इथे कोणच नाही आहे म्हणून ते फ्रंट कॅमेऱ्यामध्ये बोलते बरं का एवढा वेळ, तर प्लीज समजून घ्या. तर नंतर मी माझे व्हिडिओज म्हणजे साऊंड जो आहे तो क्लिअर केला, नंतर तो अपलोड केला. तर अपलोड केल्यावरती असं वाटलं, हां बाबा आपला व्हिडिओ आता खरंच चांगला झाला आहे. मग मी ते असं ट्राय केलं आणि व्हिडिओज बनवायला सुरुवात केली आणि मग तो अनक्लिअर करायला तर मजा वाटायला लागली. जसं आपण म्हणजे मी त्या कामात गुंतलेच की मला खूप मजा वाटायला लागली आणि मी ते काम परिपूर्ण म्हणजे केलं. तर आता नंतर म्हणजे आणखी पुढे काय काय शिकायला मिळेलच. पण तुम्ही जसं मी खूप केली म्हणजे आधी नुसतं व्हिडिओ काढायचं आणि अपलोड करायचं किंवा त्याचं म्हणतात ना YTमध्ये जाऊन डिस्क्रिप्शन द्यायचं असते किंवा टॅग चांगले द्यायचे असतात, हॅशटॅग चांगले द्यायचे असतात, ते सगळं तुम्ही सर्च करा. म्हणजे सोशल मीडियावर आपण पैसे कमवू शकतो, आपण आपला व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवू सुद्धा शकतो बरं का, पण त्यासाठी खूप मेहनत हवी आहे. तर मला वाटतं की ना थोडी थोडी मेहनत करते, म्हणजे माझी तर 100% नाही झाली, मी आता कुठे 10% उभी आहे बरं का. पण असं वाटतं मनाला की आपण पुढे चाललो, तर आपण पुढे चालले स्टेप बाय स्टेप. असं नाही की आपण थोडंसं हताश व्हायचं एक व्हिडिओ व्हायरल केल्याबद्दल. पण तुमची एक गोष्ट आहे, तुमची कंटिन्युटी महत्त्वाची आहे. तुमची कंटिन्युटी जर व्हिडिओची असेल तर तुम्ही पुढे जाऊ शकता. तर आता मी सध्या स्टार्ट केलं आहे, बघूया पुढे आता माझे. आणि thank you so much बरं का, तुमच्या या सपोर्टमुळे आज माझे 1000+ सबस्क्रायबर झालेत आणि पुढे वाढत आहेत बरं का. तर माझा थोडासा हा अनुभव शेअर केला मी, मिनी vlog कसे बनवायचे, माझा विषय मिनी vlog कसे बनवायचे हा थोडक्यात सांगितला. तर डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल मी पुढे कशी चालली, 1000 कसे केले, म्हणजे एक महिना जवळजवळ मी केले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट. तर आधी तर माझे खूपच थोडे सबस्क्रायबर काय 100 101 असतील. तर ही बघा मॅडम आमची आवाज करते. तर 1000 सबस्क्रायबर मी एक महिन्यातच कंप्लीट केले बरं का. आधी माझे ना 100-150 असतील सबस्क्रायबर, तर पटापट कवर झाले. नंतर कॉन्फिडन्ससुद्धा आला बरं का की आता आपण आपली व्हिडिओ जात आहेत, लोकांपर्यंत पोहोचत आहेत आणि ते आपण व्यवस्थितरित्या करतोय. आता त्याचं समाधानसुद्धा मला आहे. ही बघा आमची लाड लेक, ही माझी लेक बरं का. आणि या माझ्या लेकीमुळं आम्ही असा व्हिडिओज पुढे करतो आणि याच्यामुळे मला सतत प्रेरणा मिळते बरं. तर माझा अनुभव मी शेअर केला. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट vlogमध्ये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर फ्री छान छान कमेंट करा आणि पुढे आम्हाला गाईडसुद्धा करा. कुणाला वाटत असेल की माझी व्हिडिओ तिथे फिक्स आहे किंवा काय आणखी हवं आहे त्यात, तर हे सुद्धा करा. तर असं ना आता इथेच व्हिडिओ एंड करते आणि आता आम्ही खाली चाललो कारण आता ही मॅडम आमची बसत नाही बरं का. बाय बाय करा, बाय बाय.